ज्ञानतीर्थ युवक महोत्सव 12 ते ऑक्टोबर 15 दरम्यान साधेपणाने आणि काटकसरीने होणार आयोजन. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा आंतरमहाविद्यालयीन युवक महोत्सव ज्ञानतीर्थ 2025 येत्या 12 ते ऑक्टोबर 15 दरम्यान विष्णुपुरी येथील ग्रामीण टेक्निकल अँड मॅनेजमेंट कॅम्पसमध्ये आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवात चार जिल्ह्यांतील 85 महाविद्यालयांमधून सुमारे 1,500 युवक युवती सहभागी होऊन आपल्या कलागुणांचे प्रदर्शन करणार आहेत. या महोत्सवाचे उद्घाटन ऑक्टोबर 12 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटे वाजता कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या हस्ते ध्वजारोहणाने होईल. यानंतर त्यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन समारंभ साध्या पद्धतीने पार पडेल. ऑक्टोबर 15 रोजी दुपारी 12 वाजता पारितोषिक वितरण आणि समारोप सोहळा देखील कुलगुरूंच्या अध्यक्षतेखाली संपन्न होईल. साधेपणा आणि काटकसरीवर भर. अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर यंदाचा महोत्सव केवळ कलेची स्पर्धा म्हणून साधेपणाने आणि काटकसरीने साजरा करण्याचे निर्देश कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी दिले आहे. यामुळे उद्घाटन सत्रापूर्वी होणारी शोभायात्रा रद्द करण्यात आली असून स्वागत सत्काराचे कार्यक्रम टाळले जाणार आहेत. विद्यार्थी कलावंतांच्या सादरीकरणासाठी पाच मंच उभारण्यात आले असून महोत्सव परिसराला शिवरामजी पवार नगरी असे नाव देण्यात आले आहे. या मंचांना खालीलप्रमाणे नावे देण्यात आली आहेत. मंच क्रमांक 1, क्रांतीवीर बिरसा मुंडा. मंच क्रमांक 2, डॉक्टर श्रीराम लागू. मंच क्रमांक 3, पद्मश्री मोहम्मद रफी. मंच क्रमांक 4, साहित्यिक भास्कर चंदनशिव. मंच क्रमांक 5, चित्रकार वासुदेव गायतोंडे. विविध कला प्रकारांचा समावेश. या युवक महोत्सवात एकूण 30 कला प्रकारांचा समावेश आहे, ज्यात संगीत, नृत्य, नाट्य, साहित्य, ललित कला आणि लोककला या विभागांचा समावेश आहे. संगीत, शास्त्रीय गायन, शास्त्रीय तालवाद्य, सुगम गायन, समूह गायन, कव्वाली. नृत्य, शास्त्रीय नृत्य, लोकनृत्य, आदिवासी नृत्य. नाट्य, एकांकिका, मराठी, हिंदी, विडंबन, मूक अभिनय, नक्कल. साहित्य, वाद विवाद, वक्तृत्व, कथाकथन. ललित कला, चित्रकला, कोलाज, पोस्टर मेकिंग, मूर्तिकला, मेहंदी, व्यंगचित्रकला, रांगोळी, छायाचित्रण. लोककला, पोवाडा, लावणी, लोकसंगीत, प्रबोधनात्मक जलसा. वाद विवाद स्पर्धा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 रोजगाराभिमुख आहे नाही. वक्तृत्व स्पर्धेसाठी विषय: राष्ट्र जडणघडणीत युवकांची भूमिका, जनआंदोलने आणि भारतीय लोकशाही, कृत्रिम बुद्धिमत्ता, संधी आणि आव्हाने आणि वृक्षसंवर्धन काळाची गरज. या महोत्सवाची माहिती कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्र कुलगुरू डॉक्टर अशोक महाजन, प्राचार्य डॉक्टर विजय पवार, डॉक्टर राजेश्वर दुडुकनाळे, डॉक्टर मारुती गायकवाड आणि डॉक्टर अशोक कदम यांची प्रमुख उपस्थिती.
आणि कुठं होणार आहे युवक महोत्सव?
नमस्कार, मी कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. 2025चा युवक महोत्सव या आपत्तीग्रस्त कालावधीमध्ये आपण जे विद्यापीठाच्या शेजारीच कॅम्पसच्या ग्रामीण टेक्निकल जो कॅम्पस आहे, त्या कॅम्पसमध्ये आदरणीय डॉक्टर पवार प्राचार्य व अध्यक्ष या संस्थेचे, त्यांच्या कॅम्पसमध्ये हा होत आहे. या युवक महोत्सवामध्ये 85 महाविद्यालय सहभागी होत आहेत आणि वेगवेगळे कला प्रकार जे पारंपरिक आपण जे घेतलेले आहेत ते सर्व, म्हणजे जे गेल्या वर्षी होते, गेल्या 2 वर्षापासून होते, ते सगळे घेतलेले आहेत. याचा निश्चित आकडा किती आहे, आपल्या प्रेस नोटमध्ये किती आहे महाविद्यालय, किती, त्याची सगळी डिटेल माहिती आपण दिलेली आहे. सर, विद्यापीठामध्ये किंवा विद्यापीठाने ह्या आपदग्रस्त परिस्थितीमध्ये युवा महोत्सव घेऊ नये अशा एक 10-12 संघटनांच्या, काही माननीय सन्माननीय आमदार साहेबांच्या, परंतु त्याचबरोबर काहींनी घ्यावा असंही दोन्ही बाजूंनी पत्र दिली होती विद्यापीठाला आणि त्यांचंही म्हणणं सगळ्यांचं बरोबर होतं का का घ्यावा आणि का घेऊ नये. पण ज्यावेळी मी सल्लागार समितीमध्ये चर्चा केली, हे सगळे पत्र त्यांच्यासमोर ठेवली आणि मग त्याच्यावरती चर्चा झाली का याच्यामध्ये मेरिट्स काय आणि डिमेरिट्स काय आहेत. तर त्याच्यावेळी ऍडव्हान्टेज असं आलं का या मुलाला इथं संधी दिली नाही तर हा इंद्रधनुष्यामध्ये जाण्यासाठी जी काही फिल्टर चाचणी असते त्याला त्याची तयारी करता येणार नाही, कॉम्पिटिशनमध्ये हा विद्यार्थी राहतोय का नाही हा एक भाग, याला परीक्षेमध्ये वेगवेगळ्या स्तरावरती मार्क मिळत राहतात आणि ते मार्क मग तो त्याला देता येणार नाही, हा एक. आणि आपत्तीग्रस्त जरी झाला असेल तरी विद्यार्थ्यांच्या परीक्षा, विद्यार्थ्यांच्या कॉम्पिटिशन हे घेणं गरजेचं आहे, कारण होलिस्टिक डेव्हलपमेंट या विद्यार्थ्याची व्हायची असेल तर असे उपक्रम झाले पाहिजेत. मग आम्ही असा निर्णय घेतला का ह्याच्यामध्ये आपल्याला कमी जास्त काय करता येते खर्चामध्ये, मग या टेक्निकल इन्स्टिट्यूटचे प्राचार्य पवार सर यांच्याबरोबर चर्चा केली आणि असं लक्षात आलं, त्यांनी सांगितलं सर या या पद्धतीने आपण जर उद्घाटन, पाहुणे, अवांतर खर्च म्हणण्यापेक्षा जो आपण इतर वेळी करतो तो जर कमी केला, शोभायात्रा ह्या सगळ्याचा खर्च कमी केला, जेवणावरचा खर्च कमी केला. माझ्या प्राध्यापकांनी पण सांगितलं का नको आम्हाला आमचं काही मानधन असेल, काही जेवणाचं असेल तर ते मिनिमाइज करा. खरं तर प्राध्यापकांचे कौतुक. आणि त्याच्यातनं मग आम्ही थोडंसं एक कटौती कशी करता येईल आणि त्यानंतर काय निर्णय घ्यायचा येईल हे नंतर आम्ही निश्चित पाहू. पण मला एक सांगावं असं वाटतं, संघटनांनी यांनी सगळ्यांनी मला पत्र दिली, परंतु मला एकाही महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी, एकाही विद्यार्थ्याच्या कॉलेजमधनं कुठलंही पत्र नाही आलं. आणि मी काही कॉलेजला चौकशी केली असता का काही कॉलेजला महिनाभर तयारी चालू आहे, काही कॉलेजला 15 दिवस आहे, काही कॉलेजला 4 दिवस आहेत. आणि मग मी म्हटलं का नाही, ही कॉम्पिटिशन, ही स्पर्धा झाली पाहिजेत आणि ही विद्यार्थ्याची गरज आहे, कारण आपल्या मराठवाड्यातल्या विद्यार्थ्याला असा डायस क्वचित मिळतो आणि तोही आपण हिरावून घेतला किंवा घेणं हे बरोबर नाही. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मी त्याच्यामध्ये घ्यायचा समितीबरोबर बसून निर्णय घेतला आणि त्याला आज आपणही सगळ्यात आलात, आपल्याबरोबरही हितगुज करता आलं. सगळे मी ऍडव्हान्टेजेस काय आहेत, डिसएडव्हान्टेजेस काय आहेत हे आपल्या पुढे मांडले आणि आपल्याला बहुतेक ते पटलेही असतील.
सर, nanded
sir, ground लेवलला या संघटनांनी तो केलं, पण त्यांच्याही चर्चा आपल्याही माध्यमातून आता त्यांना निरोप जाईल किंवा त्यांच्याशी मी बोलेल आणि एक विद्यार्थ्यांसाठीच आपण करतोय, परंतु इथल्या विद्यार्थ्याला जास्तीत जास्त सहकार्य काय करता येईल आणि संघटनांनी किंवा सगळ्यांनी माझ्या अधिकार मंडळात जे काही सन्माननीय मग मॅनेजमेंट कौन्सिल मेंबर असतील हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे का विद्यापीठ जे काम करतं ते विद्यार्थ्याच्या हितासाठी करतं आणि विद्यार्थी हित महत्वाचं असतं आणि विद्यार्थी हितासाठी आपण एक पाऊल सगळ्यांनी एकत्र राहून पुढे आलं तर विद्यापीठाचं नावालौकिक भर पडणार आहे असं मला वाटतं. त्यामुळे मला सगळ्यांना सांगणं आहे का आपले जर काही आपल्या जर शंका कुशंका असतील तर त्याचं आपण निरसन करूया, पण विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आणि चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपण सगळे एकत्र राहूया.